ठाण्यात एक मोठी बातमी. Thane पालिकेत अविनाश जाधवांचं आंदोलन सुरू आहे. आयुक्तांच्या दालनाबाहेर त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आनंदनगरमधील स्वामी समर्थ मठावरील कारवाई विरोधात आता आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. मठावर कारवाई करू नका असं अविनाश जाधवांचं म्हणणं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रिजवान शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले. रिजवान, नेमकं काय घडलेलं आहे, काय घटना आहे?
सौरव, आपण जर पाहिलं तर ठाण्यातील घोडबंदर रोड या ठिकाणी असणारा जो आनंदनगर विभाग आहे या ठिकाणी श्री समर्थ श्री समर्थ स्वामी यांची मठ आहे. या मठाला महानगरपालिकेच्या माध्यमातून तोडक कारवाई जी आहे ती करण्यात येत आहे आणि याचाच विरोध कुठेतरी आता मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा या तिघही पक्षांना मिळून या Thane महापालिकेचा जो आयुक्त Saurav Rao त्यांच्या दालनाच्या बाहेर आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका फक्त या पद्धतीने तोडक कारवाई हायकोर्टाच्या आदेशानंतर Thane असो, दिवा असो, मुंब्रा या ठिकाणी वारंवार करत आहे. कुठेतरी आता रस्ते विकासासाठी हे जे श्री स्वामी समर्थ यांचा जो मठ आहे तो देखील Thane महापालिकेच्या माध्यमातून तोडक कारवाईला महानगरपालिकेने सुरू आहे. याचाच कुठेतरी विरोध जो आहे तो मनसेच्या माध्यमातून Thane महापालिकेचा जो आयुक्ताचा दालन आहे त्या ठिकाणी बसून जे आहे ते अविनाश जाधव असो किंवा मनोज प्रधान असो, हे सर्व जे पक्षीय लोक आहेत ते आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर आंदोलन करताना आपल्याला दिसून येत आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही रिजवान तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.